नमस्कार मी वैष्णवी आपण पाहत इंडियन टीव्ही न्यूज इंडियन टीव्ही न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपले स्वागत आहे चला तर नजर टाकवायच्या काही विशेष घडामोडींवर नमस्कार मी सुषमा सातपुते चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक निर्णय अधिकारी एकोणीस मार्च दोन हजार चोवीसच्या आदेशान्वये माननीय भारत निवडणूक आयोगाने ओळख पटविण्यासाठी मतदारांना मतदान केंद्रामध्ये कोणते कागदपत्रांचा आधार घेता येईल याबाबत जाहीर केलेले आहे त्यामध्ये सर्वप्रथम प्रत्येक मतदाराने एपिक ह्या कागदपत्राच्या आधारे ओळख पटणे आवश्यक आहे एपिक हा डॉक्युमेंट आपल्याकडे उपलब्ध नसल्यास पर्यायी कागदपत्रांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे त्यामध्ये आधार कार्ड मनरेगा जॉब कार्ड बँक टपाल पासबुक ज्यामध्ये छायाचित्र असते श्रम मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत दिलेले आरोग्य विमा स्मार्ट कार्ड वाहन चालक लायसन्स पॅन कार्ड रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडिया यांनी दिलेले स्मार्ट कार्ड पासपोर्ट छायाचित्र असलेले पेन्शनचे कागदपत्र सरकारी निमसरकारी सार्वजनिक क्षेत्र उपक्रम या कार्यालयाने दिलेले छायाचित्र असलेले ओळखपत्र संसद सदस्य विधानसभा सदस्य विधान परिषद सदस्य, सदस्य यांना दिलेले अधिकृत ओळखपत्र आणि दिव्यांगाबाबतचे सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्रालय भारत सरकार यांनी दिलेले ओळखपत्र यापैकी एका कागदपत्राचा आधार घेऊन आपण मतदान केंद्रामध्ये ओळख पटवू शकता आपल्या सगळ्यांना आवाहन करण्यात येत आहे की वीस मे रोजी आपण यापैकी एक पुरावा शक्यतो एपिक कार्ड आणि मग इतर पर्यायी बारा पुरावे घेऊनच केंद्रामध्ये मतदानाकरिता जावे माननीय भारत निवडणूक आयोज आयोगाच्या निर्देशानुसार पोलिटिकल पार्टीज उमेदवार प्रचाराच्या कालावधीमध्ये इतर मतदारसंघामधून आपले समर्थक कार्यकर्ते स्टार प्रचारक इत्यादींना प्रचाराच्या कामासाठी आणत असतात तरी सायलेन्स पिरियड जो सुरू होईल जो मतदानाच्या दिवशी मतदान संपण्याच्या वेळेच्या अठ्ठेचाळीस तास आधी सुरू होतो जो आपल्या मतदारसंघामध्ये अठरा तारखेला संध्याकाळी सुरू होईल त्यावेळेच्या नंतर जे पॉलिटिकल कार्यकर्ते प्रचारासाठी आलेले आहेत आणखीन इतर जे या मतदारसंघामधले मतदार, मतदार नाहीत त्यांनी आपापल्या मतदारसंघामध्ये प्रस्थान करायचे आहे माननीय भारत निवडणूक आयोगाच्या अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसच्या निर्देशानुसार ओपिनियन पोल आणि पोल सर्वे यावर प्रचाराचा कालावधी संपल्यानंतर बंदी घालण्यात आलेली आहे आपल्या देशामध्ये सात फेजमध्ये इलेक्शन होत आहे पहिल्या फेजचं इलेक्शन एकोणीस एप्रिलला आहे त्यामुळे सतरा एप्रिल पासून संध्याकाळी सात सहा वाजल्यापासून ही बंदी चालू होईल ओपिनियन पोल आणि पोल सर्वेवर तसेच एक्झिट पोलवर देखील बंदी घालण्यात आलेली आहे एक्झिट पोलवरची बंदी मतदानाच्या कालावधी संपल्याच्या अर्ध्या तासानंतरपर्यंत लागू राहणार आपल्या देशातल्या सगळ्यात शेवटचं वोटिंग एक जूनला होणार आहे त्यामुळे एक जूनला साडेसहा वाजेपर्यंत संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत एक्झिट पोलवर बंदी असेल तरी आपण निवडणूक यंत्रणेच्या माध्यमातून सर्वांना निर्भय मुक्त आणि शांत वातावरण उपलब्ध करून देत आहोत सर्वांना लेवल प्लेईंग फील्ड उपलब्ध करून देत आहोत तरी सर्व मतदारांना पुन्हा एकदा आवाहन आहे की आपण मतदानाच्या दिवशी शनिवार रविवार सुट्टीला जोडून सोमवारचा दिवस वीस मे येत असला तरीही आपलं राष्ट्रीय कर्तव्य नक्की बजावा या होते इंडियन टीव्ही न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री टू झिरो